नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला Agrostar ॲग्री डॉक्टर अतुल टेमगिरे. शेतकरी बंधूंनो, आपण आज एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. बरेचसे आपले शेतकरी बंधू जे आहेत ते Mixed Cropping असेल किंवा आंतर पीक म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये जास्त आता कन्वर्ट झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे.
हो,
शेतकरी बंधूंनो, जसं की आपण बघता की पपई असेल, मिरची असेल किंवा कलिंगडा असेल, आता हा ट्रेंड आलेला आहे की हे आंतरपीक शेतकरी करत असतात आणि हाच विषय घेऊन आज तुमच्यासमोर आम्ही आलेलो आहेत. त्याचे फायदे काय असतील, तोटे काय असतील, आपण थोडंसं डिटेल जे आहेत ते आज आपण तेजस सरांकडून जाणून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे तेजस सरांचं स्वागत या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
नमस्कार.
स्वागत तेजस सर. हे जे काही विविध Mixed Cropping असेल किंवा आंतर क्रॉपिंग आहे हे करत असतात, तर याचा नेमका फरक काय, Mixed Cropping म्हणजे काय किंवा आंतर क्रॉपिंग म्हणजे काय, हे थोडक्यात सांगा.
हो,
आणि हे जे काही आता जो ट्रेंड चालू आहे, मिरची असेल, पपई असेल किंवा कलिंगडा असेल, ह्या जो ट्रेंड चालू आहे त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
मिक्स क्रॉप असेल, आंतरपीक असेल, त्यानंतर रिले क्रॉप असेल, कॅच क्रॉप असेल, अशा वेगवेगळ्या संकल्पना होत्या. पण या सगळ्या संकल्पनांचा हायब्रिड म्हणलं तरी चालेल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी त्यांच्या उपलब्ध जे काही सामग्री तर त्या अनुषंगाने याचं इन्व्हेन्शन म्हणलं तरी चालेल. आणि शेतकरी म्हणतात ना की विद्यापीठांपेक्षा सगळ्यात जास्त संशोधन शेतकरी करतात, त्या पद्धतीचा हा प्रकार आहे.
पुढं असतं. काही जाती देखील शेतकऱ्यांनी शोधलेल्या आहेत.
हो, शेतकऱ्यांनी शोधलेले आहेत, तर त्यातलाच हा प्रकार आहे. कारण कसं म्हणजे पपईमध्ये मिरची आणि मिरचीत कलिंगड, कलिंगड आपलं 60-70 दिवसात निघून जाणार आहे. त्यानंतर मिरची एक साधारण 90 दिवसापासून पुढे चालू होईल. त्यानंतर पपई साधारण 180 दिवसानंतर चालू होईल. मग हे तिन्ही वेगवेगळ्या वेळेचे, ना हे कॅच क्रॉपमध्ये येत, ना हे रिले क्रॉपमध्ये येत, ना हे आंतरपिकात येत, ना हे मिश्र पीक पद्धतीत येत. मिश्र पीक पद्धती कदाचित आपण याला म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे नियोजन असतं. आणि शेतकऱ्यांकडे कसं आहे आजकाल की जी काही उपलब्ध साधन सामग्री, म्हणजे उदाहरणार्थ मजुरांचा अभाव आहे, मग हे तिन्ही पिकं एकत्र केले तर त्यांना मजुरी कमी लागते. कशी, तर फवारणी वगैरे या ज्या काही गोष्टी, फर्टिगेशनच्या गोष्टी त्या वाचतात. शेतकऱ्यांकडे जमीन कमी होत चालली, आज शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढले, जमिनीचं क्षेत्र दिवसेंदिवस घटत चाललंय, तर त्या कमी असणाऱ्या जमिनी किंवा वाटपामध्ये जमिनी कमी होत आहेत, तर तिथं आपल्याला हा फायदा आहे. त्यानंतर ठिबक असेल, मल्चिंग असेल, यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत तर याच्यावर 3 वेळा वेगवेगळा खर्च करण्यापेक्षा तो एकदाच एकाच ठिकाणी होतो.
एकदाच
या अनुषंगाने शेतकरी या गोष्टीकडे वळतात किंवा या गोष्टी शेतकरी करतात. आणि यामध्ये 100% शेतकरी यशस्वी होतात असं नाही, काही टक्क्यामध्ये शेतकरी यशस्वी होतात. आणि त्या यशोगाथा पाहून बाकी शेतकऱ्यांना आकर्षण असतं की अशा पद्धतीने आपण मिश्र पीक पद्धती किंवा ह्या ज्या काही एका सोबत दुसरं, दुसऱ्यासोबत तिसरं पीक कसं घेता येईल या अनुषंगाने शेतकरी नक्कीच प्रयत्न करत असतात.
तेजस सर, म्हणजे आपल्याला आपण बघितलं की मिश्र पीक पद्धतीचा काय म्हणजे कशा पद्धतीने आहे, ती करावी की नाही, तुम्हाला सुरुवातीला तुम्ही सांगितलं. परंतु आता लागवड, आता तिन्ही वेगवेगळी पिकं आहेत, प्रत्येकाची वाढ वेगवेगळी आहे, प्रत्येकाच्या लागवडीचे डिस्टन्स वेगवेगळे असतात.
हो हो.
तर ही लागवड करायची कशी? हे तिन्ही जर आपल्याला एका शेतामध्ये जर लागवड करायची आहे तर कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे?
आता याच्यामध्ये हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि लागवडीचं नियोजन करत असताना मला असं वाटतं की मग आता आपल्याला जास्त कालावधीसाठीचं जे पीक आहे तर ते पपई.
पपई, बरोबर.
तर पाण्याच्या बाबतीत आपण कलिंगडापासून विचार करतोय, अन्नद्रव्याच्या बाबतीत आपण कलिंगड मिरचीचा विचार करतोय. आता लागवडीचा विचार मला वाटतं पपईचा केला पाहिजे. साधारण 6 फूट अंतरावर, 6 बाय 6 वर आपण पपईची लागवड करू शकतो. 2 ओळीतलं अंतर 6 फूट, 2 ओळीतलं अंतर 6 फूट जर ठेवलं तर ते कलिंगडाला पण योग्य आहे, परंतु मिरचीसाठी ते अंतर थोडंसं जास्त होते, तर तिथं आपलं नियोजन चुकते. परंतु पपई आणि कलिंगड दोघांचा विचार केला तर 2 बेडमधलं अंतर, 2 ओळीतलं अंतर 6 फूट असावं. 6 फुटाचं ठिबकचं नियोजन, 6 फुटाचं मल्चिंगचं आणि याचं नियोजन आपण करू शकतो. बेडची रुंदी थोडीशी जास्त ठेवायची. मग आता जी काही पपईची लाईन आहे तर त्या पपईच्या लाईनमध्ये आपल्याला एकतर कलिंगड किंवा मिरची या दोनपैकी एक बसवायला लागेल पपईच्या लाईनमध्ये.
मिरची,
मग पपईची लाईन जी आहे तर 6 फुटावर जर आपण बेड बसवले तर 2 पपईच्या रोपामधलं अंतर पण 6 फूट राहील.
बरोबर.
मग 6 फुटाच्या मध्ये जी जागा आहे तर त्या जागेमध्ये साधारणपणे आपल्याला 4 कलिंगड किंवा 4 मिरची आपल्याला बसवता येते. मग ते अंतर आपलं साधारणपणे 1 फुटाच्या 1 ते 1.25 फुटाच्या आसपास राहील. तर 4 कलिंगड किंवा 4 मिरची जर पपईच्या लाईनमध्ये बसवल्या तर आपल्या जमिनीचा उतार कसा आहे किंवा आपण जे नैसर्गिक स्रोत पाहतो, आपल्याकडे नदी कोणत्या दिशेने वाहते किंवा ओढा कोणत्या दिशेने वाहतो, ज्या दिशेला वाहते जिकडे उतार आहे तर त्या बाजूला आपण मग कलिंगड जर मध्ये बसवलं तर त्या बाजूला आपण मिरची बसवू शकतो, किंवा मिरची जर मध्ये बसवली तर कलिंगड आपण त्या बाजूला बसवू शकतो. मला असं वाटतं की पपईच्याच लाईनमध्ये मिरची बसवणं संयुक्तिक राहील, कारण मिरची आणि पपई जास्त कालावधीसाठी कलिंगड लवकर निघून जाते. मग कलिंगड आपण उजव्या किंवा डाव्या बाजूला ठिबकच्या घेऊ शकतो. मग कलिंगड किती बसवायचं तर 2 मिरचीच्या झाडामध्ये एक कलिंगड आणि 2 मिरची आणि पपईचं जे झाड आहे त्या दोन्हींच्या मध्ये पण एक कलिंगड, म्हणजे साधारणपणे आपलं कलिंगड 6 फूट अंतरावर 1 ते 1.25 फुटावर कलिंगड बसेल आणि मिरची पण 1 ते 1.25 फुटावर बसेल. ढोबळ जर गणित पाहिलं तर पपई आपली 1000 रोपं 1 एकरला बसायला पाहिजेत, तर ती आपली अवश्य बसतील. साधारण 1100-1200 रोपं पपईची बसतील आणि जी आपली मिरचीची 6000 किंवा कलिंगडाची 6000 रोपं बसायला पाहिजे, तर त्याच्याऐवजी आपली साधारण 5500 किंवा 5600च्या आसपास ती रोपं बसतील. थोडीशी रोपं कमी कलिंगड आणि मिरचीची बसतील. तर हे गणित लक्षात घ्या, 6 फूट 2 पपईतलं अंतर, त्याच पपईच्या मधल्या लाईनमध्ये 4 किंवा 5 झाडं मिरचीची आणि मिरची आणि पपईच्या मध्ये किंवा 2 मिरचीच्या मध्ये कलिंगडाचं एक एक वेल, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन इथं करता येईल.
शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला आपण मिश्र पीक पद्धतीचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला लागवड कशा पद्धतीने करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण की प्रत्येक पिकाची काढणीची वेळ वेगवेगळी असते आणि जे आपण आंतरमशागत करतो किंवा फवारणी घेत असतो त्यावेळेला आपण जे काही लागवड केलेले काही जी काही पिकं आहेत त्याचा कुठं अडचण येणार नाही का ते देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हो. हो, पाहणं गरजेचं.
तर तेजस सरांनी आपल्याला अतिशय सोप्या भाषेत सांगितलेलं आहे की आपल्याला बेडवरती जे काही 2 पपईची जी झाडं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मिरची कशा पद्धतीने लावायची आहे आणि कलिंगड कशा पद्धतीने लावायचं आहे, ते जर तुम्ही त्या पद्धतीने जर त्याचा लागवड जर केली तर निश्चितच या मिश्र पीक पद्धतीमध्ये पुढील येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत ते तुम्ही कमी करू शकता आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन जे आहे ते तुम्ही त्या या ठिकाणी करू शकता. ही जी काही संकल्पना आहे, जसं तुम्ही म्हटले शेतकऱ्यांनी शोधून काढली, परंतु त्याच्यामध्ये काही शेतकरी यशस्वी झाले आणि काही शेतकरी थोडंसं त्याच्यामध्ये अजून प्रयत्न करतात की अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल.
हो, शोधून गेले भरपूर. हा, हो, बरोबर.
तुमचा जो अनुभव आहे या ठिकाणी ऐकायला आवडेल की ही जी काही पद्धती आपण अवलंबली आहे किंवा शेतकऱ्यांनी अवलंबली आहे, याच्यामध्ये जे काही उत्पादन आपण घेतो ह्या उत्पादनामध्ये जे आपण रेग्युलर ही वेगळी जर पिकं करत असो त्याचं उत्पादन आहे आणि याच्यामध्ये जे आपण मिश्र पीक करून जर ही पिकं लावली त्या उत्पादनामध्ये काही तफावत येते का?
हो, तफावत नक्कीच असेल. उदाहरण द्यायचं झालं तर कलिंगडाचं शेतकरी अगदी 50-60 टन एकरपर्यंत शेतकऱ्यांचा रेकॉर्ड आहे.
उत्पादन काढतात, बरोबर आहे.
आता जर मिरचीचं जर उदाहरण घेतलं तर मिरची साधारण 20-25 टनापर्यंत जातात. पपईचं जर उदाहरण घेतलं तर एका झाडापासून, पपईच्या एका झाडापासून 50 किलो हे शेतकऱ्यांचं टार्गेट असतं, म्हणजे एकरी 50 टन. मग 50 अधिक 50 अधिक 25 तर 125 टन अशक्य एक एकरमध्ये. परंतु या पद्धतीमध्ये जर तुम्ही गेले तर साधारण 25% घट प्रत्येकाच्या उत्पादनात जरी धरली तरी तुम्ही फायद्यात राहता. ते कसं, तर कलिंगडात साधारण 50 टनाऐवजी तुम्ही जर 35-40 टनावर आले, पपईमध्ये एक साधारण 35 ते 40 टन आले आणि मिरचीमध्ये जर 25 टनाऐवजी जर तुम्ही 15 टनावर जरी आले तरी तुम्ही खूप चांगलं उत्पादन घेऊ शकता. हे या पद्धतीचं होतं. 100% सर्व पिकांचं उत्पादन येईलच असं नाही, याच्यात थोडंफार उत्पादन कमी होईल ही अपेक्षा आहे, परंतु तिघांची गोळाबेरीज केली तर ते शेतकऱ्यांना फायद्यात पडेल असं.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, आपण ही चर्चा पुढे अशीच चालू ठेवणार आहे. आपण म्हणजे डिटेल माहिती जी आहे ती सरांकडून आपण घेणारच आहोत, परंतु तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा की तुम्ही अशा पद्धतीचा अवलंब कधी केला आहे का, किंवा तुम्ही पपई असेल किंवा मिरची असेल किंवा कलिंगड आहे या तिन्ही पिकं आपल्या शेतामध्ये मिश्र पीक म्हणून लागवड केली आहे का, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि तुमचं जे उत्पादन जसं तेजस सरांनी सांगितलं त्या उत्पादनामध्ये तुम्ही कितपत म्हणजे यशस्वी झालात ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जर कळवलं तर निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होईल. तेजस सर, आपण उत्पादन तर बघितलं, परंतु कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात, फायदे पण असतात आणि तोटे पण असतात, बरोबर.
तोटे पण असतात.
पहिल्यांदा जो शेतकऱ्यांचा महत्त्वाचा पार्ट आहे की याचा फायदा, निश्चितच याचा फायदा आहे की नाही ते तुमच्याकडून म्हणजे जाणून घ्यायला आवडेल.
याचा फायदा कसा आहे की एका जागेचा तुम्ही 3 पद्धतीने उपयोग करू शकता. म्हणजे जे तुमचा बेड आहे, एकच बेड, म्हणजे मी एकरच्या भाषा किंवा 2 एकर 4 एकर क्षेत्राबद्दल नाही बोलत, एकच बेड आहे, त्या बेडमध्ये तुम्ही ठिबकची नळी, त्या बेडमध्ये तुम्ही मल्चिंग, त्या बेडमध्ये तुम्ही बेसल डोस खतांचं वगैरे नियोजन केलेले आहे, निमॅटोडसाठी ट्रीटमेंट केलेली, या सगळ्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत तर त्या एकाच बेडमध्ये तुम्ही 3 पिकं घेऊन तुम्ही एक गोष्ट 3 जणांसाठी वापरताय, म्हणजे तुम्हाला जागेचा सदुपयोग होतोय. दुसरा असं मजुरांचा मी जसा उल्लेख केला की तुम्हाला फवारणी करायची, तर तुम्ही ज्यावेळेस फवारणी करणार त्यावेळेस एक साधारण 3 महिन्याच्या कालावधीपर्यंत तुमची पपई, मिरची आणि कलिंगड या तिघांना एकच फवारणी किंवा एकच मजूर ती फवारणी पूर्ण करू शकतो. प्रत्येक पिकाला 1 एकरसाठी फवारणीसाठी साधारण 500 रुपये खर्च आहे. मग तुम्हाला 3 पिकांचे 3 फवारणी 1500च्या ऐवजी ते तुमचं 500 काम होतं. हा एक फरक आहे. मी फक्त मजुरीचा खर्च सांगितला, तुम्हाला लागणारी औषधांची वगैरे किमतीत सुद्धा बचत होते. खतांचा वापर, जर तुम्ही तिन्ही पिकांसाठी जर वॉटर सोल्युबल खत वापरताय, म्हणजे विद्राव्य खतं किंवा बेसल डोस वापरताय, तर तुम्ही त्यामध्ये एका पिकासाठी साधारणपणे आपण 10 26 26 एका पिकासाठी एक बॅग, तर तुम्ही 3 पिकं घेताय म्हणून कोणी 3 बॅग टाकणार नाही, 3च्या जागी तो 1.5 किंवा 2 बॅग टाकेल, म्हणजे तिथेही तुमची बचत होते. तर जी काही संसाधनं आहेत, मग अगदी सूर्यप्रकाश असेल जी नैसर्गिक मिळणारी, जी हवा पाणी आणि जागा असेल जी नैसर्गिक मिळणारी, आणि तुम्ही टाकत असलेली म्हणजे जे अन्नद्रव्य असतील, फवारणी असतील, कीटकनाशक, बुरशीनाशक असतील, या सगळ्याचा तुम्ही जो वापर करताय तो अतिशय कट टू कट किंवा ज्याला काय म्हणतो ना त्याचा पुरेपूर फायदा तुम्ही घेताय. तर हा पहिला यामध्ये उपयोग होतोय. दुसरा असं होतंय की तुम्हाला बाकीचं जे नियोजन करायचंय, म्हणजे तुमचं वाहतूक असेल, मार्केटिंग असेल, या सगळ्या गोष्टी, तर ते एकाच ठिकाणाहून तुमच्या चालतंय, तर तो एक तुम्हाला फायदा होतोय. म्हणजे तुमच्या जागेचा उपयोग, मजुरांचा उपयोग, बाजारपेठेचा अनुषंगाने या दोन्ही तिन्ही गोष्टीने तुम्हाला याच्यातून फायदा हा अवश्य होतोय. हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे आणि यामुळे शेतकरी या जी काही पद्धती आहे याकडे वळत असतात.
निश्चितच, म्हणजे तुम्ही जसं सांगितलं ते सर, जी काही साधन सामग्री आहे त्याचा आपण एक पुरेपूर किंवा एक समर्पक वापर जर आपण करून घ्यायचा असेल तर ही पीक पद्धती चांगली आहे.
भरपूर करतो. हो, तरी पद्धत. हो,
आणि अजून एक मला असं एक वेगळा फायदा अजून याच्यामधून दिसून येतो की आपण 3 पिकं लावणार आहे आणि 3 पिकं आपण मार्केटला नेणार आहे. मार्केटच्या रेटनुसार समजा त्या 3 पैकी एकाला रेट नसेल, 3 पैकी एकाला रेट नसेल तर दोघांना तुम्हाला रेट मिळू शकतो, किंवा दोघांना रेट नाही पण एखाद्याला रेट मिळू शकतो.
हा ही महत्वाची गोष्ट आहे. बरोबर. हो, मिळू शकतो,
तर जी काही तुमचं इकॉनॉमिक आहे ते तुम्ही त्या ठिकाणी बिघडणार नाही.
तर ते बिघडणार नाही. आणि हे तुम्ही मार्केटच्या बद्दल बोलले. दुसरं पण होऊ शकतं की कदाचित कलिंगड तुमचं काही कारणाने आलं नाही किंवा मिरची तुमची काही कारणाने आली नाही किंवा पपई नाही आली.
बरोबर आहे,
मार्केटमध्ये बाजारभावामुळे तुम्हाला फायदा झाला आणि एखाद्या पिकाला नसेल तर तुमचा तो तोटा वाचला.
वाचलं.
मी म्हणतो एकाऐवजी दोघांनाही नसेल तरी तुमचा तोटा होणार नाही. आणि तसंच जर पीक फेल झालं काही कारणाने, पीक जर आपलं अयशस्वी झालं तरी पण तो होणारा जो तोटा आहे तो तुमचा टळू शकतो.
बरोबर. तर तुम्ही म्हणजे हे एक बरेचसे महत्त्वाचे फायदे जे आहेत ते आपण या ठिकाणी आपल्याला चर्चा केली.
हो, तर ते आपण बरोबर.
आता ते सर फायदे तर बघितले आपण, परंतु कोणतीही गोष्ट करताना त्याला चॅलेंजेस भरपूर येतात.
हो हो,
आणि ते चॅलेंजेस आपल्याला कोणते आहेत ते थोडंसं जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर काय आपल्याला सोल्युशन जर काही करता येत असेल तर ते देखील आपण शेतकऱ्यांना आपण समजून सांगू शकतो.
फायद्यामध्ये अजून एक शेवटचा फायदा राहिला का त्या 3 पिकांच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत आणि 3 पिकांच्या मुळांच्या पण जमिनीमधल्या रचना वेगवेगळ्या, त्यामुळं पपई खालपासून अन्नद्रव्याचा अपटेक करेल, मिरची मधल्या थरातून करेल आणि कलिंगड शॅलो रूट आहे त्यामुळे वरच्या थरातला करेल.
वेगळं, बरोबर आहे.
वाढीमध्ये सुद्धा असंच आहे, कलिंगड जमिनीलगत वाढतं, मिरची साधारण वाढते आणि पपई वरच्या क्षेत्रामध्ये वाढते. तिघांचं वेगवेगळं प्रमाण आहे. पण आता जर तोट्यांचा विचार केला तर तो कसा होऊ शकतो? तुम्ही वापरत असलेले अन्नद्रव्य हे तिघांसाठी पुरेसे आहेत का आणि तुम्ही कोणत्या पिकाच्या कोणत्या स्टेजनुसार अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करणार? आता जर तुलना करायची झाली तर पपईला फारसे अन्नद्रव्य लागत नाही, पपईला फारसं पाणी पण लागत नाही, पण कलिंगड आणि मिरचीमध्ये ही मोठी स्पर्धा आहे. ही स्पर्धा एका दृष्टीने चांगली आहे, नाण्याची एक बाजू चांगली आहे, नाण्याची एक बाजू तुम्हाला त्रासदायक आहे. चांगली कशी आहे की या पिकांमध्ये स्पर्धा झाल्यामुळे ते पीक जोमदार वाढू शकतं.
बरोबर.
असणारे अन्नद्रव्य, असणारं पाणी, असणाऱ्या जे काही सूर्यप्रकाश हे ते जास्तीत जास्त माझ्याकडे कसं खेचता येईल, ही स्पर्धा दोघांमध्ये होऊ शकते. आणि ही जर स्पर्धा चांगल्या पद्धतीने झाली तर पिकाचं उत्पादन आणि पिकाची एकंदरीत वाढ वाढेल होईल. पण त्याचा दुसरा निगेटिव्ह अर्थ असा आहे की तुम्ही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कसं करू शकता. कलिंगड या पिकाला साधारण 45 दिवस झाले की पोटॅशची गरज आहे, पण मिरची तेव्हा 45 दिवसाची असेल आणि त्यावेळेस मिरचीला कदाचित पोटॅशची गरज नसेल, फॉस्फरसची गरज असेल, त्यावेळेस आपण फॉस्फरस मिरचीसाठी देऊ शकत नाही. जर मिरचीला फॉस्फरस दिला तर कलिंगडाला फॉस्फरस नकोय, कलिंगडाला पोटॅश पाहिजे. आणि त्याच वेळेला आपली पपई ही साधारण 2 महिन्याची म्हणजे 60 दिवसाची, तर पपईला फॉस्फरसची मात्रा खूप नकोय आणि पोटॅशची तर बिलकुल नकोय, त्यांना नत्रयुक्त खतं पाहिजे.
पोटॅशची मात्रा
मग ह्या तिघांचा समतोल कसा साधणार, तर हे थोडंसं आपल्याला मॅनेज करणं अवघड जातं. हा झाला पहिला भाग. आता याची दुसरी चांगली फायद्याची बाजू काय की तुम्ही कलिंगडासाठी पोटॅश वापरला तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये पोटॅश मिरचीला दिला आणि ॲडव्हान्समध्ये पपईला दिला. जेव्हा त्या पिकाला पोटॅशची गरज आहे त्यावेळेस ते अपटेक होईल, पण तुम्हाला ॲडव्हान्समध्ये आजच द्यावं लागेल.
तो नंतर तो पोटॅश.
उद्या तुम्हाला माहित नाही हे पीक तुम्हाला टिकेल न टिकेल किंवा पिकाला काय म्हणतो बाजारभाव राहील न राहील आणि तुम्ही याचं नियोजन तेवढ्या ताकदीने कराल की नाही कराल, पण आज कलिंगडामुळे याचं नियोजन तुम्हाला करावं लागेल आणि ते तुम्ही कराल. तर हा जो काही यामधला समतोल आहे तो थोडासा बिघडण्याची शक्यता असते. मग तिथं शेतकरी हुशार पाहिजे की कोणत्या अवस्थेमध्ये कोणता अन्नद्रव्य मी वापरायचं. आता याचा दुसरा एक तोटा असा आहे, बऱ्याच वेळा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की फुलकिडे ही जी काही किडे तर ती फुलोरा अवस्थेत येते. मिरचीला सगळ्यात धोकादायक कीड फुलकिडे, पपईला सुद्धा धोकादायक कीड फुलकिडे आहेच आहे. मग कलिंगडाला फुलोरा आला तर फुलकिड्यांची समस्या वाढणार आणि तो फुलोरामध्ये वाढलेली फुलकिड्यांची समस्या ही मिरचीला पण त्रासदायक आहे आणि ही पपईला पण त्रासदायक आहे. म्हणजे जी मिरचीला फुलकिडे यायची 45 दिवसाची स्टेज होती ती कदाचित 25व्याच दिवशी आली.
बरोबर.
मग त्यासाठी आपल्याला जे काही नियोजन करायचे अन्नद्रव्यासोबत कीटकनाशक बुरशीनाशकाचं ते थोडंसं ॲडव्हान्स करायचे. हा झाला एक फुलकिड्यांच्या बाबतीतचा विषय. दुसरा एक धोका असा आहे की भुरीसारखी समस्या आहे. तर आपण शेतकऱ्यांना सांगत असतो की भुरी येण्याची जो काही कालावधी, तर वातावरणाची साथ पाहिजे, पण पिकाची स्टेज पण पाहिजे. त्या पिकाची जी काही पक्वतेची अवस्था आहे, ज्यावेळेस पिकामधून मोठ्या प्रमाणात पोटॅशचा युटिलायझेशन होते आणि ते पोटॅशचं युटिलायझेशन होत असताना भुरीची समस्या येते. वातावरणाने किती साथ दिली पण पिकाची पोटॅश वापरायची स्टेज नसेल तर कधीच भुरी त्या पिकावर जाणवत नाही. मग कलिंगडाला भुरी येण्याची शक्यता जी, तर ती कलिंगड साधारण चेंडू आकाराच्या पुढं किंवा कलिंगडाच्या फळाचा आकार 500 ग्रॅमच्या पुढे गेला की भुरी येण्याची शक्यता आहे. आणि मग तीच भुरीची शक्यता मिरचीला वाढवू शकते, तीच भुरी रोग पपईला सुद्धा येऊ शकतो, कारण या तिन्ही पिकांची हे कॉमन रोग आहे. मग अशा पद्धतीने जी काही समस्या आहे तर त्या वाढू शकतात. कलिंगडामध्ये मर रोग आहे, परंतु तो मर रोग पपईमध्ये येत नाही, तो मर रोग मिरचीमध्ये त्या पद्धतीचा येत नाही, वेगळ्या पद्धतीचा असतो. त्यामुळे असे काही धोके आहेत ते आपल्याला आपलं पीक सावरू शकतात आणि काही धोके असे थ्रिप्स सारखे का ते पीक आपलं धोक्यात आणू शकतात. म्हणून आपल्याला त्या अनुषंगाने नियोजन करणं, त्या अनुषंगाने काळजी घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि ज्याला आपण म्हणतो ना, मी कलिंगड केलंय तर मी कलिंगडाला जागरूकपणे सांभाळलंय, परंतु मी कलिंगड मिरची आणि पपई केली तर मी डोळ्यात तेल घालूनच मला तिथं थांबावं लागेल आणि नियोजन करावं लागेल. मग तो नियोजनाचा किंवा त्या शेतकऱ्याचा एक कस लागतो, तो तिथं अवश्य आहे आणि त्यातून होणारा फायदा नक्कीच आहे. मग त्या पाठीमागं असणारी मेहनत, त्या पाठीमागं असणारी काळजी आणि त्या पाठीमागं असणारी जी काय आपलं पूर्ण एकंदरीत नियोजन आहे तर ते खूपच काटेकोर आपल्याला ठेवायला लागतं.
निश्चितच तेजस सर, म्हणजे आता तुम्ही फायदे तोटे ह्या ठिकाणी आपण विशद केले, परंतु जसं तुम्ही आता थ्रिप्स बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि मला असं वाटतं की हे तीन पिकं जी आहेत याच्यामध्ये व्हायरस हा येत असतो.
हो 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 बरोबर.
ह्या व्हायरस संदर्भात तुम्ही काय सांगू शकता, आपण कसं नियोजन याच्यामध्ये करू शकतो?
जसं आपण मिरची पिकामध्ये व्हायरसला खूप घाबरतो, मिरचीमध्ये व्हायरस लीफ कर्ल असेल किंवा शिराज्या वेड्या वाकड्या त्या होतोय, पपईमध्ये रिंग स्पॉट व्हायरसला आपण घाबरतोय. मग आता ह्या दोन पिकामध्ये तो व्हायरस हा म्हणजे मी म्हणतो असा कोणताच प्लॉट नाही का जिथं व्हायरस आला नाही, तिथं 100% धोका आहे.
हा येतोच, म्हणजे व्हायरस नाही, बरोबर
हा, फक्त तुमच्या प्लॉटचं उत्पादन काही ठिकाणी चांगलं येतं, काही झाडांना, ठराविक झाडांनाच व्हायरस असतो, सगळ्यांना नसतो. कलिंगडामध्ये व्हायरसचं प्रमाण येणं न येणं हे थोडंसं रेग्युलर नाही, म्हणजे हे कधीतरी जाणवते. आणि गेल्या 2-4 वर्षात मला वाटतं शेतकऱ्यांना फळांवर व्हायरस जाणवला.
बरोबर जाणवायला लागला, बरोबर.
फळांवर जो काय पोपटी आणि काळपट चट्टे हे फळांवर जाणवतात. तर मित्रांनो, तो कलिंगडाचा व्हायरस आणि तो पपईवर येणारा रिंग स्पॉट व्हायरस हे दोन्ही एकच आहे. दोन्हींना पसरवण्याचं काम हे मावा कीड करते. मग आता पपईच्या पिकामध्ये मावा कीड जरी असली तरी रिंग स्पॉट व्हायरस येण्यासाठी पपईला स्टेज आहे, त्याला वेळ आहे, परंतु कलिंगडाची स्टेज लवकर आली म्हणून तिथं रिंग स्पॉट व्हायरस येऊ शकतो आणि तोच व्हायरस धोका आपल्याला पपईला देऊ शकतो.
ओके, देऊ शकतो.
मग कदाचित जर तुमच्या कलिंगडामध्ये तुम्ही जर काळजीपूर्वक नियोजन नाही केलं तर कलिंगड व्हायरसने बाधित होईल ह्या रिंग स्पॉट व्हायरसने, आणि ते बाधित झालेलं कलिंगड तुमच्या पपईला धोक्यात टाकेल. म्हणजे तुमचं एका वेळेला दोन्ही पीक धोक्यात येण्याची शक्यता वाढते. आता मिरचीचा व्हायरस वेगळा आहे, दोन्हींच्या व्हायरसचा मिरचीच्या व्हायरसशी संबंध नसल्यामुळे तर आपण त्या धोक्याचा जास्त विचार नाही करणार किंवा तिथं आपण जाण्याची गरज नाही. मिरचीचा व्हायरस पांढरी माशी असेल आणि काही प्रमाणात फुलकिडे तो पसरवतात.
मग पांढरी माशीचा धोका सर तिन्ही पिकांना आहे, फुलकिड्यांचा धोका तिन्ही पिकांना आहे, पण मिरचीवर येणारे व्हायरस आहेत ते कलिंगड आणि पपईवर येत नाही. जसं मी मर रोगाच्या बाबतीत बोललो, तो एक इथं फायदा आहे की जर तो व्हायरस कदाचित कलिंगडाला आला, पपईला आला तर मिरचीला आपल्याला घाबरायचं काम नाही. जर तो व्हायरस मिरचीला आला तर तो व्हायरस कलिंगड आणि पपईला येणार नाही. तेवढी एक आपल्याला फायद्याची बाजू आपल्याला इथं जाणवते.
ते सर, म्हणजे आता व्हायरसचं तुम्ही सांगितलं की आता वेगवेगळ्या स्टेजेस आहेत व्हायरसच्या याच्या, परंतु जर थोडंसं काटेकोरपणे जर आपण थोडंसं नियोजन केलं तर याच्यामध्ये शक्यता आहे की शेतकरी त्याचं उपाययोजना जर व्यवस्थित केलं तर त्याच्यावर मात करू शकतात, ठीक आहे ना.
हो, बरोबर, हो,
आता हे तर झालं सर्व, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा आहे या याच्यामध्ये पाणी, जो प्रत्येक पिकामध्ये उत्पादनामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं. आता काही पिकांना पाणी कमी लागतं, काही पिकांना पाणी जास्त लागतं, काही पिकांना पाणी ची वेळ स्टेजेसनुसार बदलतं.
बरोबर. स्टेजनुसार बदलतं.
तर ह्या याच्यामध्ये पाणी नियोजन जर आपल्याला करायचं असेल तर कशा पद्धतीने करता येईल?
आता याच्यामध्ये कलिंगडाचा जर विचार केला तर कलिंगडाला पाणी काय म्हणतो ना, मध्यम प्रकाराची गरज आहे.
मध्य, हा
तीच पपईला पण मध्यम प्रकारच्या पाण्याची गरज आहे किंवा त्याहून कमी, परंतु मिरचीला आपल्याला रेग्युलर पाणी लागतं. मग आता याच्यामध्ये आपण निर्णय कसा घेणार, तर आता शेतकरी साधं गणित आहे, शेतकरी काय करतात, जे आपल्या समोर जे वाढून ठेवलंय ते पहिलं पाहणार, किंवा कोणताही ह्युमन टेंडन्सी आहे, तर इथं आपण कलिंगडाचा विचार प्राथमिक पद्धतीने करणार, प्रायोरिटी आपण कलिंगडाला देणार, त्यानंतर मिरचीला देणार आणि त्यानंतर पपईला देणार.
बरोबर,
त्याचा दुष्परिणाम कलिंगडाच्या केलेलं नियोजन दुष्परिणाम मिरचीला होऊ शकतो, त्याचा दुष्परिणाम कदाचित पपईला होऊ शकतो, परंतु आज तरी आपण कलिंगडाचा विचार प्रायोरिटीने करणार. मग कलिंगडाला पीक वाढीच्या अवस्थेनुसार जशी पाण्याची गरज आहे तर ते आपल्याला देणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये वापसा कसा राहील यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. मग मला असं वाटतं की पाणी किती कोणत्या पिकाला किती देण्यापेक्षा आपण जर जमिनीच्या वापसाकडे लक्ष दिलं तर हा तिन्ही पिकांना फायदेशीर ठरेल.
निश्चितच, बरोबर
मग जमिनीत वापसा किती, पाण्याची गरज आपल्या पिकाला जसं तापमान चढ उतार होतो. आता एकतर ह्या पिकांचं ज्यावेळेस आपण नियोजन करतो ना, तर ही ज्या आपण जानेवारी असेल किंवा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 2-3 महिन्यापैकीच याचा विचार करतो. तर याच्यात तुम्हाला दुसरा अजून एक धोका सांगतो की कलिंगडाला मागणी, कलिंगडाला बाजारभाव मिळण्याचे हे दिवस कमी आहेत, कारण शक्यता कमी.
बरोबर,
कलिंगड आता जर तुम्ही उत्पादन घेतलं तर कमी शक्यता आहे. पपईला खूप फायदा आहे, कारण का तर तुम्ही फेब्रुवारीमध्ये लागवड केली तर पुढच्या वर्षी तुमची पपई थंडीमध्ये येईल आणि त्यावेळेस तुम्हाला फायदा 100%.
थंडीमध्ये
मिरचीला सुद्धा फायदा आहे, कारण का तर मिरचीचं उत्पादन ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस बाजारात मिरची फारशी नसेल, तर ह्या दोन पिकांना फायदा आहे, कलिंगडाला कदाचित नाही. मग त्या अनुषंगाने जर समजा तुम्ही हे नियोजन फार लवकर केलं, डिसेंबरलाच जर केलं असेल तर कलिंगडाला नक्की बाजारभाव राहील, मिरचीचाही बाजारभाव बऱ्यापैकी राहील आणि पपईला 100% राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन कधी करताय त्यावर आपल्याला बाजारभाव किंवा मागणीचा विचार त्यानुसार होईल.
त्यावर अवलंबून आहे, बरोबर.
पाणी व्यवस्थापन हे फार महत्वाचं आहे, म्हणजे जितकं अन्नद्रव्यावर आपण जोर देतो, अन्नद्रव्यावर भर देतो, पाणी फुकट आहे, पाण्याचं महत्व आपल्याला नाही आणि पाणी वारेमाप आपण वापरतो आणि पीक आपलं धोक्यात येतं.
तर वापसा कसा राहील हे आपण पाहिलं पाहिजे आणि तो वापसा चांगला राहावा यासाठी आपण जे बेड भरतो, जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन बेड तयार करताना जे करतो त्यामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की शेणखत आपण अवश्य वापरलं पाहिजे. थंडीचे दिवस आहे, थोड्याफार प्रमाणात आपण याच्यात कोंबड खताचा वापर करू शकतो. त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर आपण आपल्या बेडमध्ये केला पाहिजे. आणि त्यानंतर जे काही जैविक खतं असतील, जसं बाजारामध्ये संचार जैविक खते, तर यासारख्या अन्नद्रव्यांचा वापर आपण केला पाहिजे. निंबोळी पेंड वापरली पाहिजे, कारण निमॅटोडची समस्या तिन्ही पिकांना येऊ शकते, तिन्ही पिकांना धोका आहे, त्यामुळे निंबोळी पेंडचा वापर केला पाहिजे.
तिन्ही पिकांना, बरोबर आहे.
अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर त्याचा उपयोग किंवा त्याचा फायदा आपल्याला उत्पन्नामध्ये होईल आणि आपल्याला निश्चितच तिन्ही पिकं जर आपण फायद्यात आणू शकलो तर आपल्याला जो काही फायदा आपण म्हणतो ना 100% होणार आहे, तर तो 100%च्या ऐवजी 200-250% व्हायला मदत होईल.
तेजस सर, आता आपण म्हणजे व्हायरस वगैरे याविषयी बरीचशी चर्चा केली, फायदे तोटे याविषयी पण चर्चा केली, परंतु एक महत्वाचा जो आता म्हणजे हे रोग आणि कीड येऊ नये म्हणून बरेचसे शेतकरी क्रॉप कव्हर वापरत असतात.
हो हो हो
म्हणजे पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या क्रॉप कव्हरचा वापर जो आहे आता सर्रास वाढलेला आहे.
हो.
तर हे जे आता आपण मिश्र पीक बघतोय याच्यामध्ये आपण क्रॉप कव्हर करू शकतो का, आणि करायचं असेल तर ते त्याचं कसं नियोजन करता येईल, कारण की तिन्ही वेगवेगळी पिकं आहेत.
तर तिन्ही वेगवेगळी पिकं आहे, म्हणजे तिघांचं कुळ वेगवेगळं आहे, हा एक फायद्याचा मुद्दा आहे.
हा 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 <laughs> बर,
म्हणजे कसं असतं, मिश्र पीक पद्धत किंवा पीक फेरपालटीच्या अनुषंगाने आपल्याला एकाच कुळातील पिकं वारंवार घेणं योग्य नाही किंवा एकत्र करणं योग्य नाही.
योग्य नाही, बरोबर, एक बरोबर.
तर मिरचीचं कुळ वेगळं आहे, पपईचं वेगळं आहे आणि कलिंगडाचं वेगळं आहे. तिन्ही वेगवेगळ्या कुळातील पिकं, ही एक चांगली बाजू आहे. फक्त तिघांना एक धोका आहे, जो एकाच कुळातले जरी नसले तरी जो एक समस्या आहे ती म्हणजे निमॅटोडची, आणि ती तिघांना पण आहे. तर तो निमॅटोड एक आपल्याला टाळायचा, त्याविषयी आपण सविस्तर बेड वगैरे प्रिपरेशन याच्यात बोललेलो आहे. परंतु आता तुम्ही जो क्रॉप कव्हरचा उल्लेख केला तर अतिशय मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होतो. आता मी वारंवार सांगतोय की तीन गोष्टी म्हणजे मल्चिंगचा उल्लेख मी करतोय, ठिबकचा करतोय आणि बेडचा करतोय. या तीन गोष्टी आपण एका पिकाला वापरायच्या ऐवजी तिन्ही पिकांना वापरल्या. तसंच क्रॉप कव्हर अवश्य वापरा शेतकऱ्यांनी. आता तुम्ही खर्चात बचत केलेली, म्हणजे तीन पिकं तीन वेळा वेगवेगळ्या वेळेला घेतली असती किंवा दोन जरी घेतली असती तरी तुमचा तो जो खर्च होणार आहे तो तुमचा वाचलाय, तर त्याचा उपयोग तुम्ही क्रॉप कव्हरला अवश्य करा. क्रॉप कव्हर केल्यामुळे काय होईल, क्रॉप कव्हरमध्ये आपलं पीक किडीपासून रोगापासून त्याचं संरक्षण होईल आणि आपल्याला पिकाची एकंदरीत वाढ आहे ती पण खूप चांगली होईल. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही ह्या पिकांची लागवड फेब्रुवारीपासून पुढे करताय तर तो तुम्हाला अतिशय जास्त फायदा या क्रॉप कव्हरच्या माध्यमातून होईल. मग क्रॉप कव्हर साधारणपणे कलिंगड पिकाला फुलं धारणा होईपर्यंत आपण ठेवू शकतो, म्हणजे साधारणपणे लागवडीपासून तर 1 महिना. एकदा का फुलधारणा झाली की आपल्याला क्रॉप कव्हर काढावं लागेल. मग कलिंगडाच्या फुलधारणेच्या वेळेला आपण तो निर्णय घ्यायचा, क्रॉप कव्हर काढायचा, जेणेकरून सेटिंग तिथून पुढे होईल. तर अशा दृष्टीने आपण जर नियोजन केलं तर ते फायद्यात राहील. खर्चात झालेली बचत त्याचा आपल्याला एक वेगळा विनियोग जर करायचा आहे तर क्रॉप कव्हर ही त्यासाठी चांगली पद्धती राहील असं मला वाटतं.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा जर निर्णय घ्यायचा असेल ना, त्या निर्णय घेण्यापूर्वी त्या गोष्टीबद्दल सर्वश्रुत माहिती असणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
आणि मला असं वाटतं तेजस सरांनी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जर मिश्र पीक किंवा ह्या पपई असेल, मिरची असेल आणि कलिंगड असेल, हे आपल्याला एकत्र घ्यायचे की नाही, किंवा त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, किंवा जे काही इश्यू येतात किंवा चॅलेंजेस आहेत ते आपल्याला कशा पद्धतीने आपण कॅटर करू शकतो, किंवा आपल्याला चांगला जर बाजारभाव मिळवायचा असेल त्याची लागवड कधी करणं गरजेचं आहे, याविषयी अगदी विस्तृत तेजस सरांनी या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. शेतकरी बंधूंनो, नक्कीच मला असं वाटतं ह्या माहितीचा जो फायदा आहे तो तुम्हाला ह्या तुमचा जो निर्णय घ्यायचा आहे त्याच्यासाठी फार बेनिफिट होणार आहे ह्या माहितीचा. दुसरा शेतकरी बंधूंनो, ही जी काही माहिती आहे ही आपल्या इतर शेतकऱ्यांना देखील मिळावी याच्यासाठी जरूर आणि जरूर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या इतर शेतकऱ्यांना शेअर जरूर करा, जेणेकरून त्यांना देखील जो काही निर्णय घ्यायचा आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो त्यांना फायद्याचा ठरणार आहे. दुसरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि याच्या व्यतिरिक्त जर अजून कोणत्या पिकाबद्दल, मिश्र पिका म्हणजे कोणकोणते पिकं आपल्याला एकत्र लागवड करता येतील त्याविषयी जर तुम्हाला काही माहिती जर पाहिजे असेल तर निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही पुढे त्या अशा काही गोष्टींचा व्हिडिओ आम्ही बनवू आणि नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे. शेतकरी बंधूंनो, असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर म्हणजे यायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला आमच्या Agrostarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. त्याच्यामुळं तुम्ही जरूर असे नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जसं मी मगाशी म्हटलं, आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद तेजस सर.